निवडणूक जवळा पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने गावच्या विकासामध्ये कोणतं योगदान आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण आरणगाव येथे आलो आहोत. आरणगावचे माजी उपसरपंच, माजी सरपंच यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
पाटील माजी सरपंच उप उप नाही. हां,
बाबा, तुमचं नाव सांगा.
ऋषीनाथ नरहरे पाटील, माजी सरपंच, आरणगाव, दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा पर्यंत.
अ, गेल्या वर्षीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अ, ज्या उमेदवारांनी तुम्हाला आश्वासनं दिली होती ती आश्वासनं या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दहा वर्षाच्या कालावधी पूर्ण झाली का?
हां, नाही झाले. मी दोन हजार पाच ते पंधरापर्यंत असताना, मी सरपंच असताना माझ्या काळात मी सत्तर ते ऐंशी लाखाचे कामं केल्यात. त्यानंतर हे काही झालं नाही. येड्यापासून अंतरगावापासून पंधरा वीस वर्ष झालं रोडच नाही आणि इतक्याला खड्डा पडल्यात पायापासून पाय इतक्याला. हे जवळा रोड बी नाही, एक थोडा केला हे तो एक किलोमीटर, तिथून अजिबात नाही जायला अडचणी, जायच्या अडचणी, सगळ्या अडचणी येत्या. गावचा विकासात तर काहीच नाही. हे जवळा रोड हे का हे गावात ग्रामपंचायत रोड केलेला कसा काय एवढा झालाय, बाकी काही नाही.
बर
विकास नाही, विकास नाही, काय नाही, काय नाही. आणि आश्वासनं कोरडे आश्वासनं दिलेत फक्त.
बरं मग आता हे आश्वासन आता सध्या र निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे.
हां हां
तुमच्या आपल्या जवळा सर्कलला एकूण दहा उमेदवार आहेत, पंचायत समितीला देखील उमेदवार आहेत.
हां.
बरं, आता तुमच्या गावची अपेक्षा काय असेल की का त्या उमेदवारांनी काय करावं तुमच्यासाठी, तुमच्या गावासाठी?
नवा पुणे का उमेदवार असताना बरं का, विकास करणं हे महत्त्वाची गोष्ट आहे बरं का.
बरं बरं
आता हे आजारी माणूस पडतंय, काय अडचणी येत्या, जाणं येणं गरजेचं आहे. पाऊस काळ असला की येता येत नाही.
बरं
इथं बुक्केचा रस्ता मंदिर आहे तिथं मलिक साहेबाचं, सगळे नवरदेव नवरे आणि काय आपल्यासारखे काय देवदेव करणारे बरेच येतात.
बरं
तर तिथं सगळं ग्रामपंचायतनं माती टाकली, पावसाळ्यात इतकं गुडघे इतका चिखल होता तिथं.
बरं
लोक सगळे काय पैसे बजेट किती आणलं काय आपल्याला माहीत नाही, पुन्हा पुन्हा आणलं, पण माती टाकली, काही सुद्धा केलं नाही. हां,
बरं आता या निवडणुकीमध्ये च्या अनुषंगाने जे उमेदवार तुमच्याकडं प्रचार येत त्या संदर्भात सांगा थोडं.
अनुसंग अनुषंगाने काय जे उमेदवार जर आता समजा निवडून येईल त्यानं गावचा विकास करणं हे महत्त्वाचं आहे बघा. जास्तीत जास्त सार्वजनिक कामं, वैयक्तिक नाही, सार्वजनिक कामं, हे रोड आहेत, रस्ते आहेत, काय गावातील काय आणि दुसरे मंदिर का सभागृह असते आणि काय असते हे करणं. दवाखान्याचा आता हे माझ्या काळात दवाखाना दोन हजार दहाला मंजूर झाला होता.
बरं
मला दत्ता अण्णा साळुंकेनं सांगितलं तुमच्या गावात द मंजूर झाला. पण ते एक माझ्या ओळखीचा एक अभियंता होता, इंजिनियर शिंदे म्हणून, त्यानं आलता हे तर माझी भेट घेतली, एक करबड जमीन लागते म्हणलं दवाखाना बांधा, भरपूर बांधकाम आहे ते, कुठं जास्त भरपूर बांधकाम आहे.
हां
तर आम्ही त्याच्यासाठी एक प्रयत्न, एका कांबळ्याची जमीन आम्ही अर्धा एकर घेतली होती तरी पन्नास हजार दोन लाखाला पन्नास हजार रुपये गावातल्याने दिले, तर बाकीच्या लोकांनी काय दुर्लक्ष केलं, दिलं नाही. ते पैसे माघारी इथं आता एवढ्या एक दोन खोल्या बांधल्यात इथं दवाखान्याच्या, माझ्या काळात मंजूर झालेला आहे दोन हजार अकरा बाराला.
बर, दवाखान्याच्या अकरा बारा. त्यानंतर गावामध्ये काही विकास कामं झालेत का?
हां,
दोन हजार अकरा तुमच्या काळामध्ये इकडे आता त्यानंतर आजी माजी सरपंच झाले, आता सध्या चालू सरपंच असतील, यांनी गावच्या विकासासाठी काही योगदान दिलंय का नाही? काय
काय केलं, कायच नाही केलं. ह्या का ह्या असला रोड आणि त्या बुकेला म्हणलेलं इतका रोड, आणि तेवढा एक जवळून आला का आता इथं एक इकडं अलीकडे रस्त्याला थोडा रोड, ते एक अर्धा किलोमीटर किलोमीटर तेवढाच केला सुरुवातीला.
तेवढंच. बर,
पुढं करतो का तो कोणा लोक कोण मग पैसे घेतले आणि मुरुम टाकला. पुढं खड्डा आहेत का बघितलं का तुम्ही?
बघितले काय?
त्या खड्ड्यात मुरुम टाकला होता, लोक कोण पैसे घेतले आणि स सरमदानाकून ते मुरुम टाकला.
आता मागच्या आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस आमदार साहेब या ठिकाणी गावामध्ये आले होते आणि विकास कामाबद्दल बोलत होते, ह्या गावाला हे करत, मग त्याबद्दल ह्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी काही झाला का विकास?
हां, काय आता कोणत्याच आमदाराबद्दल ते बी पंधरा वर्ष होतं समजा. आता हे बी आता ह्या बघा, सावंत साहेब एक पालकमंत्री होता जिल्ह्याचं पाच वर्षे, आरोग्यमंत्री होते, त्याच्या अगोदर बी कृषी का काहीतरी खात्याचे मंत्री होते.
हां हां हां
काहीच नाही, कुठं बँडला पत्र द्यायचं काहीतरी ना आम्हाला, आमच्यावर ग्रामपंचायत होतं मग आमचं दबाव, आम्हाला बेडोकडे पत्र पाठवायचं आणि तुम्ही असं करा आणि त्यांना द्या. म्हणलं तुम्हाला अधिकार नाही, हे स्वायत्त संस्था आहे, ग्रामपंचायतला अधिकार आहे. बेडूला ह्याला आम्हाला सहाय्य करा, तुम्ही असे करा म्हणण्याचा अधिकार नाही, काय दे नाही, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
हां, मग नाही दिलं मी. माझ्या काळात मी समजा भरपूर कामं केले, विहिरीचे असो कशाचे असो, विहिरीसुद्धा केल्या भरपूर रोजगार हमीच्या, रस्ता सुद्धा ह्या रोडला झाडं झुडपं सुद्धा मी लावले माझ्या काळात. हां हां,
ओके, छान. अशा प्रकारे आपण आज आरणगाव या ठिकाणी आल्याच्या नंतर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून यांना दळणवळणाचा रस्ता देखील या प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला नाही. येण्या जाण्यासाठी खूप दर्द दुर्दैवी अवस्था या गावच्या रस्त्यांची झालेली आहे. एखादा पेशंट किंवा एखादा नातेवाईकांच्या एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या पेशंटला दवाखान्यात नेण्यासाठी जर जायचं झालं तर अशी ते अतिशय दयनीय अवस्था या आरणगावच्या रस्त्याची आहे.
लय दैनंदिन अवस्था आहे.
तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडून येतील त्या प्रतिनिधी त्वरित याकडे लक्ष द्यावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
हो.
Yeah.